आजचा मेनू बघा, भाकर, पिठलं भात, कांदा आणि तळलेल्या मिरच्या. कशी मावशी गाणं म्हणते मस्त.
पड रे पाण्या पड रे पाण्या पड पाणी पाणी, शेत माझ लय ताणील कर पाणी पाणी.
आता मावशी.
हिरोळा हिरोळा बघतोय बघ कसा.
साप असतो तो अशा पाण्यातून राहतो.
ए हात नको लावू. अगं सापाचे इडीचे.
हे गाईज, नमस्कार सगळ्यांना, कशात सगळे? पायल प्रतीक ब्लॉग मध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. तर गाईज, आजचा ब्लॉग खूप छान असणार आहे, कारण की आम्ही चाललोय
तुम्ही थंबनेलला बघितलेलं असणार आहे. तर आम्ही चाललोय गावाला. हे बघा आमच्या बरोबर कोणी, ही पोरगी तुम्ही ओळखत नसाल, ही त्रिशा आहे, सॉरी प्रेक्षा आहे, प्रेक्षा आहे प्रेक्षा.
ए प्रेक्षक.
तर आम्ही गावाला चाललेलो आहे भात लावणीसाठी. तर भेटूया आपण पुढं पुढं. जास्त इथं बोलत नाही, आम्ही सगळं आवरलं आहे, मग तुम्हाला ब्लॉग स्टार्ट केलेला आहे.
येस
निघतो आता आम्ही इथून आणि आम्ही जाणार आहे बसने. बस आपल्याला डायरेक्ट गावापर्यंत आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही. काय बोलती, चला आता आवरलं आहे सगळ्यांचं.
येस, आता बोलूयात, बसमध्ये बोलू आता
हो
घ्यायला.
पोचलो आता आम्ही फायनली. हे बघा गावाले दापोडकर दिसत, दापोडकर.
आले गारे हात काका लावणी करून आले आता. हात बघा काकांचे हात बघा, हाताचे बोट बघा
थंड थंड पडलं सगळं एकदम.
आणि पाण्याने झाले त्याच्या हात. उद्या आमच्या पण होणार आहे अशा हात.
अरे इथं तर आवडतं नाही, इथं आता खडखड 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 लागलंय.
आम्ही भाऊ आम्हाला घ्यायला आले, एकच गाडीवर घ्यायला आले, एकच गाडी आणली आम्ही भाऊनी. आता आम्ही सगळे एकावर एक एकावर एक एकावर एक.
तर आता चहा प्यायचा आपल्याला.
हा, आता जस्ट आम्ही बसमधून उतरलो आणि मग आम्ही भाऊ इथंच होते. मग आम्ही भाऊ पण चहा प्यायला थांबले होते. मग आम्ही सगळे आता चहा पिऊन जाणार आहे, कारण की
मग आम्ही
हा
वातावरण असं आहे एकदम थंड.
खरंच मानलं पाहिजे तुम्हाला दोघा भावांना.
कशाला
नाही खरंच.
बोल काय?
मावशी बोला ब्लॉग मध्ये.
आता
अरे शेती असणं गरजेचं आहे, मानायचं काय
मग
हा
आम्हाला, आम्हाला नाही शेती
काय,
आता आम्ही आलोय आमच्या गावच्या
काय ग? हा
ए आपल्याला पण शेती आहे, शेती आहे पण करत नाही कोण.
स्टँडवर.
आता कसं आहे माहिती का, हे अमित भाऊ आणि आकाश भाऊला लहानपणापासून सवय, ते सगळं उद्या सांग.
खेळणी घ्यायची का ग?
तर आम्ही इथून चालत चाललोय दोघं. मम्मी वगैरे गेले सगळे गाडीवर,
लय पाय दुखायला लागले देवा.
पप्पा मी आणि पायल तिकडे चालत चाललोय. अर्धा तासाचा रोड आहे पायल,
हा ना, मी आता अमित भाऊला फोन करणार आहे, म्हणणार आहे प्लीज कुणाला नाही पण मला घ्यायला या.
पण रेंजच नाही इथं.
आहे माझ्या फोनला एक कांडी रेंज आहे.
आणि तिकडे रेंज नाही रे, पण इडी हिला खरंच.
अरे हा, तिकडं तिकडं रेंज नाहीये, बरोबर बोलला, मी तर विसरलेच होते.
कधी मोठी कधी मोठी व्हायची पायल, कधी मोठी व्हायची तू? हा कधी मोठी व्हायची म्हणलं?
हा
पोचलोय आम्ही लय वेळानंतर. हे आल्यात गाडीवर मम्मीने.
दुसऱ्यांदा चहा पितोय, दुसऱ्यांदा चहा पितोय परत येऊन.
हे बघ, तू हाय करू नको, तुला त्रिशाने बघितलं ना व्लॉग मध्ये, त्रिशा म्हणती प्रेक्षा दिसती त्रिशाला कर हाय.
त्रिशा आता त्रिशा आता काय झालं माहिती का, त्रिशा नाही आली इकडे बघ, मला बोलून दे.
राहिले.
त्रिशा आली नाहीये, ती तिच्या मम्मी सोबत त्यांच्या मम्मीकडे गेली. तर आता ही आली आहे. आता ही ब्लॉग बघून त्रिशा एवढी रडणार आहे आणि धिंगाणाच करणार ती.
मी का नाही व्लॉग मध्ये? हा.
हा ती म्हणणार आहे मी का नाही, मम्मी चल गावाला चल.
अगं कालच म्हणत होती खेकडा घेऊन या आणि मला पीस नाही आणला कोणी.
तर आले आम्ही सगळ्यांनी चेंज केले, मम्मीने पण चेंज केलंय, मी पण चेंज केलेलं आहे बघा. तर
मीच नाही केलं.
गावाकडे काय पाण्या पावसाचं असंच घालायचं
मावशी नाही केलंय.
मला मला पण चेंज करायचं आता.
काहीतरी आपलं शॉर्टकट शॉर्टकट.
हम्म.
उद्या मी
हे मावशी आले अर्धी लावणी करून. आज कधीपासून लावणी करते?
चार दिवस झाला आज.
आज चार दिवस त्यांची
माव म्हणून मावशी डोळ्याच्या खाली एवढं सुजलंय वाटत.
बघ बाया कसला माझा डेंजर अवतार होतोय. असं नुसतं हे सगळं थाप बसती मा- मातीची.
ते मातीचं वसू दे जाऊन दे, ते हे मांड्याने हे दुखत जाम.
हा मग
तर चला आता जेवण करताना भेटू आपण डायरेक्ट.
तर बाहेर इतका पाऊस येतोय, आम्ही जेव्हा आम्ही घरात आलो आणि बाहेर एवढा पाऊस चालू झाला आणि आता मस्तपैकी ह्या पावसात आम्हाला बेसन भात खाऊशी वाटलाय. बेसन भात भाकरी मस्तपैकी मिरचीचा ठेचा म्हणजे खरडा मस्त बेत होणार आहे आजचा आमचा. आताशी भात लावलाय, आता मावशी नाही तर कोणी पण बेसन करल, त्याच्यानंतर मी परत भाकरी करणार आहे. आज माझ्या हातच्या भाकरी खाईन मावशा. खाल्ल्या नाही कधी माझ्या हाताच्या भाकऱ्या? नाही. देते मी त्यांना भाकऱ्या आता एकदम कडक दगडासारखे, ज्या सुरणी पण काप कापता येणार नाही, मिक्सरला बारीक करून खावे लागते. चला आता बघा तुम्ही तुम्ही बघ चला दादा ब्लॉग मध्ये आम्ही काय जेवण बनवणार आहे आज. या गाईस जेवायला, मस्तपैकी जेवण चाललंय आता आमचं.
चांगला आलंय पिठलं. कोणी केलं? कोणी केलं पिठलं?
भाकर भात,
का?
चांगलं आलं.
हा, पायलने केले.
हे बघा
ह्याचा बाप कुठं ग गेला?
छान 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 पायलने केलाय आणि एकदम उत्तम चहा स्वयंपाक केला आणि झटकीपट ए- एकदम पटकन केला आणि पिठलं बी
आता सगळा स्वयंपाक मावशी कोणी केलाय? Thank you so मच.
एकदम छान,
छान झालं, एकदम मस्त झणझणीत अगदी छान मन
एकदम झणझणीत.
मेनू सांगायचं काय काय?
लावून केले तिने. हात हाताचा रस वाचला त्याच्यात. मग
मावशी हातात रस वाचले, खायचं का नाही? आजचा मेनू बघा, भाकर, पिठलं भात, कांदा आणि तळलेल्या मिरच्या. मस्तपैकी आता जेवण चाललंय आमचं.
एकदम टेस्टी, मस्त.
मस्त झालंय ना? या गाईस जेवायला.
जेवायला या आणि ना खूप दिवसातून गावाकडचं आहे ना पिठलं आणि भात भाकरी खातोय.
शहरात पण देऊ का तुम्हाला असं पिठलं करून?
गरम गरम ते शहरातल्या खाण्याला आणि गावाकडच्या खाण्याला खूप अ, फरक असतो.
हम्म ते तर आहे. मावशी बसा तुम्ही आता. मंडळी आता आमची झोपायची तयारी चालली आहे. हे बघा इथं मंगल मावशी झोपणार आहे, इथं प्रेक्षा, इथं मी.
इथं प्रतीक, इथं मम्मी, तिथं पप्पा, इकडं हे सगळे असे आम्ही झोपलोय. पण मावशीला आता जायचं आतमध्ये झोपायला आणि मावशीला जाऊशी वाटत नाही. मावशी म्हणती तुम्ही सगळे इकडे झोपलेत, मी पण इथं झोपणार.
हा ना, मी बी ते आल्यापासून तिकडं नाही झोपलेले ना.
कुठं झोपली तू?
तिथं झोपते.
मग आता काय, मग विचार आहे का नाही झोपायचा मग?
आणि तो नवरा
हॅलो.
तू का गादी हो ना,
तिला कट करा ब्लॉग मध्ये आपल्या, तिला आपल्या ब्लॉग मध्ये न घेऊ,
हम्म.
तिथं होत असेल की तुम्हाला दोघांना जागा.
नाही एवढं फिरायला होत.
ती सेल्फिश गर्ल आहे,
तर गाईज आज आम्ही एवढं काय बाहेर वगैरे गेलो नाही, तर आता झोपतो आणि सकाळी तुम्हाला दाखवतो की सकाळचा व्ह्यू कसा आहे पावसाळ्याचा. लय भारी वातावरण, बाहेर पण आता रात्रीचं जाऊ शकत नाही, त्याच्यामुळं चला बाय बाय, गुड नाईट, भेटूयात सकाळी. बाय कर.
तिला घेऊ नको आपल्या. तर गुड मॉर्निंग.
ए तू किती छान दिसतो, मी तर पारुशी दिसते सर.
तू आंघोळ नाही केलं तर पारशी दिसणार ना.
नाही मी केस जरा सोडते ना, पारुशी म्हणून काय झालं.
सकाळ झाली आमची, आम्ही रात्रभर नाही झोपलो कारण की आम्हाला रात्रभर उंदर उंदरानेच म्हणतोय, मच्छर चावले नाही, मच्छरने आम्हाला लाथडले फार, नुसते मच्छरच मच्छर चावले टाक्या अंगाला. रात्रभर झोप झाली नाही आमची. काय भाऊ
दाखव आता कशी दिसते, आता पण मी पारुशीच दिसते.
तू पारुशी. तर जायचं आहे आम्हाला भाताला, भात लावणीला.
तू पण पारुसच आहे.
पावसावर डिपेंड, रात्रभर पाऊस पडत होता, आता थोडा पाऊस थांबला आहे. आता नाश्ता वगैरे करून पोहे वगैरे खाऊन निघणार आहे आम्ही तिथून. त्यानंतर आता काय काय प्लॅन आहेत तुम्हाला आहेत अजून, तर किती ब्लॉग बनवलं काय सांगता येत नाही, दोन बनतील का तीन बनतील का एकच बनल, जेवढं जमेल तेवढं आम्ही शूट करू.
हम्म, पण दोन ब्लॉग बनवणार आहे.
आता जरा रील्स शूट करायच्यात आम्हाला, पाहायला मला पायलची रील्स शूट करायच्यात, दिसेल तुम्हाला त्या अकाउंटला. तर पाहायला म्हणतो आवरून गेलो लवकर, काय साडी बिडी घालून.
हम्म, या गाईज नाश्ता करायला. आता आमचा नाश्ता चाललाय पोह्यांचा.
तर आवरलं. हे बघा आमचे शेतकरी,
ए यार, मी म्हणजे हे करते ना.
मावशी
तोंडच दाखवले मी फक्त तुम्हाला, तिथे गेले दाखवतो शेतकरी.
त्यात काय
आम्ही चाललोय, हे बघा साडी घालून चालली पायल, किती हुशार आहे बघा, म्हणतो तिला साडी नको घालू,
मी वाटत नाही. काय नाही गाईज, मला रील बनवायच्यात म्हणून मी साडी घालून चालली आहे. आणि तुम्हाला दाखवते मी काय केलं आतमधून, मी काय घातले एक मिनिट. हे जीन्स, हे बघा जीन्स. आता मी तिकडे गेल्यावरती चिखलात गेल्यावर मी आहे ना डायरेक्ट लंगोट बांधणार आहे. तर तुम्हाला तिकडे गेल्यावर दाखवते कसं बांधणार आहे ते. तर आता मी आवरते पहिलं. तर नमस्कार मंडळी, आता आम्ही चाललोय भात लावणीला. <laughs> एवढा मेकअप करून आम्ही जाऊ फुल तयारी चालेल, कारण की ते कालपासून भिजतात, ते त्यांनी कालपासून लावणी चालू केली आहे. अर्धी झाली करून, अर्धी आमच्यासाठी ठेवली आहे बघायला आम्हाला मावशी.
कारण आम्हाला काय माहित नाही भात लावणीतलं, मला तर काहीच माहित नाही.
हा तर आता आम्ही चाललोय. आता आकाश भाऊ पण येतील, ते पुण्यावरून आठ वाजता निघले होते सकाळी. असं वाटतंय आता ते पोचतील कधी पण, शेतात येणार डायरेक्ट ते. तर मेघा पण येणार आहे माझ्यासोबत, बरं झालं कोणीतरी आलं, कारण की दीक्षाताई पण नाही, मग मला इथं एकटे एकटे वाटतंय. आता मेघा येईल.
तर गाईज हे बघा, तो समोर दिसतोय ना हा वाला, तो आहे काय,
धुक्यात धुक्यात तो धुक्यात.
हा एकदम धुक्यामध्ये लपला आता तो राजगड आहे ना रे.
हा आणि इकडे तोरण नाही,
आणि इकडे तोरणा.
आणि इथं तोरणा आहे बघा, तो पण पूर्ण धुक्यांनी असलं भारी वाटतंय त्याच्यावरती.
इकडे पण धुक्यातच येतो.
हे बघा पूर्ण धुक्यांनी दडलाय तो, दडलाय. हे किती मराठी शब्द बोलले मी, दडलाय.
गावला ना.
वातावरण गाईस, वातावरण एक नंबर. हे बघा काका आणि मावशी बघा मस्तपैकी यायला लागलेत गाडीवर आपलं.
चला आता चाललोय आम्ही चिखलातून. हे बघा मावशी, संगी मावशी, पायल आणि दा काका गेले पुढं, दिसत असेल तुम्हाला पुढं.
माझे पाय सगळं ठीक आहे, पण मला या चिखलातून चालायला कसं तरी वाटतंय.
यातून जाणार आहे आता आम्ही. अरे बापरे,
ये
घसरशील नीट.
ये आता
ये.
त्या ट्रॅक्टरच्या चाकावरून नका जाऊ, लय मोठा खड्डा असतो तो.
का मी तू मधून
मावशी
चला पलीकडून
हा
मावशी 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 हळू, आता मावशी पडता पडता वाचली.
पलीकडून किंवा मधून चल.
हे मधून चालू, चला
ये, अजून काय नाही.
कॅडबरीमध्ये पाय दिलाय.
चला इथं प पलीकडनीच
अय शपथ, लय मोठा खड्डा आहे इकडं.
नाही, हो, इथून लय मोठा मोठा खड्डा आहे. इथून चाक गेलेलं आहे.
ते ट्रॅक्टरचं
इथून नाही जायचं,
ए मला नको एकट्याला सोडू, मागं मला पुढे येऊन द्या.
चाक हा
इथं इथं पाय देऊन बघ ना केवढा मोठा आहे.
ये
थांबा थांबा, मला पुढे येऊन द्या.
तुला एक खड्डा आहे.
हळूच ये.
थांबा मला तिकडे येऊन द्या, सोनू मला.
पायल तू डुबशील यात.
अरे
टाक पाय इकडं.
लय मोठा खड्डा आहे इकडं. हा ऐक ना मावशी, या पाण्यात काय नसेल ना हो?
चांगलं पाणी
नाही
नाही नाही,
सगळं असतं ग.
सगळं असतं त्या आपल्याला घाबरायचं नाही.
हा.
विकत का?
फायनली आपण पोहोचलेलो आहे आता इथं. भात लावणीला पायल धडंग धडंग.
आणि हे बघा, हे खेकड्यांचे होल आहेत.
खेकड्यांची होलं बी दाखव.
हे बघ खेकड्यांचे होल.
हम्म घर घर.
घर खेकड्यांची.
येतात का इथून बाहेर खेकडे?
हो मग
हा मग
कधी येतात?
तू आवाज देऊन बघ बरं.
ऐ ऐ ये बाहेर लवकर. नाही तो असे कधी येतात मावशी खा बाहेर ते खेकडे?
रात्रीची येते,
यायला पाहिजे खेकडे पकडायला.
संध्याकाळची सहा सातच्या नंतर.
बघ त्यांनी तर तिथपर्यंत लावलेले.
बघा केवढं लावलंय.
हा एक पट्टा ह्या बाजू आम्ही आणली होती प- परवा.
हे तुमचं काय आजच्या दिवसात नाही उरकणार एवढं.
अरे अजून खाली या के हा
होय भरपूर नाही, दोन मेंबर, इकडे एक मेंबर आहे, एक मेंबर येणार आहे ह्यांचा, पुण्यावर येणार आहे आकाश दादा.
चल मी पण लावणार आहे आज, लय झालं. चला माझी चप्पल ठेवून देतो.
थांब पहिले व्हिडिओ करून घेऊ आपण, मग जाऊ आतमध्ये.
फसले मी इथं आणि काय
<laughs>
तर आम्हाला पाय निघत नाही इथून लवकर.
कुठं शहर आहे?
शेतकरी, पुण्यातले शेतकरी बघा,
धरायला काय नाही तर घे ना मला.
जा तिकडं.
घे ना मला, कसलं आहे रे तू?
तुला वरतून नाही म्हणलं ना इकडून पहिलं. जीन्स घे अजून वरती, जीन्स वरती घे अजून, जीन्स माती.
ते तर होणारच.
आम्ही चल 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 इथं लावा घरी.
जाऊन दे, जीन्स तर धुता येईल. माझा पाय बघ केवढा आतमध्ये जातोय बघ, किती आतमध्ये चाललाय पाय. तिथपर्यंत कसं जावं आता मी?
तुला म्हणून म्हणलं वरती ये.
हा मला वरती नेऊन दे, मला वरती घे. जाऊ का?
आता पायल चालली लावणी करायला. मी आता काय व्हिडिओ करणारा माणूस आपण. Bye bye.
Bye bye.
थांब की जे पहिले व्हिडिओ काढून घेऊन दे मॅडमच्या.
तुला यावंच लागेल खाली.
मी झूम करून काढतो बरोबर,
अरे रील रील.
काढतो मी बरोबर.
ही चिंदी ना चिंदी ह्या लाईनीला लावायचं
हे म्हणला घ्यायचं हो.
ठीक आहे.
हा चार चार घ्यायच्या काड्या.
आणि यातलं थोडं थोडं काढून लावायचं.
हे बघ.
हम्म
पुढे एकदम चिकटून, रस्सीला चिकटून.
तो रस्सीला चिटकून आणि पुढच्या तो त्याच्या माग.
हा चिंदी.
हा हे बघ.
हम्म
आणि माती त्याच्यावर हे का.
हम्म
हम्म. हा हा गा असा धरायचा. हे बघ इकडे बघ आता हे.
इथं बघा की आता लावलं की बरोबर.
हा हे बघ, हे आहे ना, हे बघ असा धरायचा. हे बघ लगेच माती टाकायची.
हम्म
हा
पाहिलं ते का मिळून शिकवायला लागलेत कशी शेती करायची. करून घे, आपली पण आहे पलीकड शेती, उद्या आपल्याला करायची.
हा
लोक
थांब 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 आता माग सरक. हा हा
आमची तिकडे आहे ते शटर दिसतंय का? या शटरच्या तिथं आपली जमीन आहे सगळी. तिकडं नाही लावणी, तिकडं लावणी पुढच्या आठवड्यात आहे.
माती त्याच्यावर टाकलायची, खाली खोचला ना ती माती टाकायची.
हम्म
तिकडं लावणी पुढच्या आठवड्यात आहे. त्यामुळं बघायचं होतं मला पण कसं असते म्हणून आलो आम्ही इकडं. आता दोघंच आलो पाहिलं मी, सगळे मम्मी पप्पा सगळे तिकडे आहेत. इन्फॉर्मेशन
तर गाईज हे जे माझ्या हातात आहे त्याला म्हणतात मूठ.
हे ते ते हे हे ह्याला म्हणतात मोठ आणि त्याला
त्याला नाही मोठ म्हणत.
हा त्याला म्हणतात, याला म्हणतात चोथा.
म्हणतात चौथा.
हा चोथा घ्यायचा आणि असा रवायचा, झालं.
हम्म
एवढं सोपं आहे.
ह्याला म्हणतात इंद्रायणीचं तांदूळ.
हा हे मेन सांगायचं विसरलो, इंद्रायणी पिकते आपल्या शेतात.
हम्म मला द्या चोथा आता. हम्म आपल्या शेतात पिकती इंद्रायणी आणि आम्ही जी घरी वापरतो ती पण हीच आहे.
बासमती.
<laughs> गरीब हो इंद्रायणीचे.
ती पण हीच तांदूळ आहे ना पण. हा
आणि बिर्याणीच्या वेळी काय बासमती, म्हणजे इंद्रायणीचा अपमान केला करता हा ना.
बिर्याणीच्या वेळेस बासमती. इंद्रायणी सगळी चूक बिर्याणी होईल.
तुम्ही म्हणताल पायल साडी घालून का आली, तर आम्हाला व्हिडिओ करायचे आता तात्पुरतं मदत म्हणून करायला लागलोय.
मोठ्या मावशी वाटत एक तास शिव शिव करायचा लावायचं.
कसं वाटतं पायल?
छान वाटतंय.
हां
प्रतीक गेला आता आणि त्याला लावता येत नाही, मावशी त्याला शिकवती आता.
पडलो असता आता मी.
आणि पडला असता आता ना, मावशीला पण घेऊन पडला असता. मस्त दिसतंय आता.
हा हा खाली खोली बसलं नाही बरोबर की.
खाली खोचायचं. हम्म हम्म.
एकदम आतमध्ये हात न्यायचा,
आणि माती लगेच असं हे करायचं.
एवढा काय वेळ नाही, फक्त आतमध्ये घुसवलं की ब- जाते ते खाली.
खूप आतमध्ये हात नेला ना. हो,
खाली घुसाय.
काय माती बीती करायची गरज नाही.
जर आतमध्ये हात घातला ना मग ते माती आपोआप त्याच्यावर येते.
काय तुम्हाला
जमतंय का
विषय आहे का जमणारच.
बघ आता करून दाखव तेवढं. चल
तर सोनी तिथं मध्ये ला राहिलं बघ तिथं तुझ्याच समोर.
एक राहिले बघ.
हा
नाही आतमध्ये हात नाही अजून.
काय
अरे निघालाय की बघ की उभं इथे
नाही नाही ने अजून. हा असं.
आहे का?
अरे चिटकवलं परत.
कुठे चिटकवलं?
तू अजून आतमध्ये हात घाल. हा दमला का?
घ्या
अभी रुकना नहीं, सिर्फ झुकना है. झुको अभी नीचे. हाँ
और पेट कम करो.
ऍप्स ऍप्स मारतो ऍप्स.
पेट भी कम हो जाएगा. पोट पण तुझी ढेरी पण कमी होईल जरा. तुम्ही दोघं पण फिट होसान. अमित भाऊ तुमची पण ढेरी कमी होईल.
मला देरीच नाही.
हाय थोडी. गाईज मी आता आली, माझं संपलंय आता करायचं. मी दमली म्हणून मी मी थोडंच केलंय खरं तर, आणि प्रतीकने माझ्यापेक्षा पण लय थोडं केलंय. पण आता पाऊस यायला लागलाय.
असं नको घेऊ, बॅग घे, बॅग घे ना.
आता हे बघा, मी तर बघा कशी थांबली इथं. बॅक कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला. लय लय लय
पाण्या पड रे पाण्या पाणी पाणी, काय गाणं आहे ना ते?
म्हण की मग पूर्ण.
बोला गाणं, म्हणा ना पूर्ण गाणं.
हा कर पाणी पाणी पड रे पाण्या पड रे पाण्या कर पाणी पाणी,
हे बघा कसं दिसतंय आम्ही. हे बघा पायल.
शेत माझ लय ताणील.
पाऊस आलेला जोरात आता.
असं म्हणायचं, शेत माझ लय ताणील पड पाणी पाणी, पड रे पाण्या पड रे पाण्या पड पाणी पाणी, शेत माझ लय ताणील कर पाणी पाणी.
कशी मावशी गाणं म्हणते मस्त. आता मावशी.
कव्हर केलं आता आम्ही. ते झाड दिसते ना, झाडाच्या तिथनं पूर्ण सगळं एवढं कव्हर झालेलं आहे. आता मेघा वहिनी आखीचे दोघं आले. आता दोघं आले म्हणून आता लवकर लवकर होणार आहे.
सो गाईज फायनली आता आमचं एक पूर्ण लावून झालंय. हे बघा कसं वाटतंय सांगा. एक लाईनशी एकदम भारी वाटतंय आता, पण ते मोठं झाल्यावर सगळं वेगळंच दिसणार आहे.
तिकडे बघा मागं दोघं जण यायला लागलेत. इथून रस्ता होता यायला सरळ गार्डनपासून, ते अख्खा वळसा मारून फिरून तिकडून आलं.
पप्पा पण आलेत मस्त पैकी बरमुडा घालून. नाही ते आपल्या शेतात गेले नव्हते ना लय दिवसांतून, म्हणून ते शेत बघायला.
ते बघायला गेले आता पु- उद्याची तयारी, पुढच्या वर्षाची तयारी. आता इथे तर भात लावायचा आपल्याला.
हम्म
मावशीचं गिऱ्हाईक कमी होईल मग आम्ही लावायला लागल्यावर. होय, एक दोन कट्ट्याचं गिऱ्हाईक कमी होईल.
ते पण काय काय हसा रे बाबा तुम्ही.
हे बघा बिडूक आलाय आमचा.
ए अमित,
ए पप्पा बघ ना कशी छत्री घेऊन बसले.
तिकडे पप्पा बघा, हे बघा आमचा व्हिडिओ.
ते लयच भारी दिसते ते. ते दादा कोणते नाही का
घ्या चला उचला.
चला आता इकडचं चालू आहे फायनली. ए करणार का मम्मी तू?
मग त्यासाठी आली ना मावशी.
ती आली, तिने पहिले तिने एनर्जी टाकली तिची मस्तपैकी मिश्री. आता शिकणार आहे. मम्मीचा पण पहिल्यांदाच टाइम आहे, फर्स्ट टाइम आहे. हे बघा सगळे आता लाईनीला लागले तिथं. एवढं फायनल झालंय. अजून एवढाच पट्टा परत ह्याच्या पलीकडे, ह्या बांधाच्या पलीकडे.
मावशी मोठा दे मोठा
ते झालं की मग झालं आमचं आजचं काम.
टाक इकडं.
मग आमची हजेरी भेटणार आज चारशे रुपये.
उचला.
दोन मोठा बस.
हा जा नाही का तिकडे थोडी
आता मम्मी पहिल्यांदा लावायला लागली.
सोडतो.
उचला दोरी.
किती धरायचं?
<laughs> थोडं काढ.
यातलं काढायचं थोडस.
एवढं एवढं
हां नाही राहिलं एक.
हा
हं?
हा लाव
असं
असं नाही करायचं, हो का असं.
असं सरळ.
हा
चिमटा घ्यायचा, चिमटा चिमटा काढायचा.
लावू का असंच आम्ही?
घ्या, चला घ्या.
त्यांची वाट बघता बघता आपले हात नाही.
हा. तू एवढ्या मागं सरकल्या तिथं दोरी पाशी कधी यायची?
दोरीच्या ह्याच्या पैसे लाव बरोबर, पॉईंट वर, पॉईंटवर कमी कमी घे. आणि मावशी आपल्याला पन्नास रुपये लागणार कट्टा, मग पंचावन्नचा कट्टा पन्नास पटपट लाव.
पाच रुपये डिस्काउंट का?
डिस्काउंट भेटणार आहे तुम्हाला पाच रुपये. मावशी डिस्काउंट भेटणार आहे तुम्हाला पाच रुपये <laughs> पर किलो.
या
हे का नाही आणलं ते?
तर
डेअरी मिल्क कॅडबरी खायला
कसं वाटतंय मम्मी?
<laughs> भारी वाटतंय,
उचलू
पप्पा पण आलेले तिथं उचलायला.
बस का?
भारी वाटतंय, भारी
सोनू, तुझ्यासाठी स्पेशल डेअरी मिल्क कॅडबरी.
बरोबर आहे का? हा बरोबर आहे ना?
हो भारी मेल्ट झाली.
हे बघ, मेल झाले.
वाव,
तुला सिल्कच आवडते ना?
हो मेल्ट झालेली का ना, छान आहे.
ये मग तुला भरवते डेअरी मिल्क.
तू पहिली खाऊन दाखव कशी टेस्ट आहे.
भारी वाटतंय. बा लावणी करायला
छान आहे रे.
कसं वाटतंय?
भारी.
भारी.
एकदम भारी.
लय भारी.
काही दगड लय रुतत.
बरोबर.
जरा पायाला खडा वृत्ती, चिखल लागतोय.
मासे त्याच्या पायाला.
तर झाले आता सगळ्यांचं फायनली उरकत आलेलं आहे. घ्या पप्पा, घ्या पुढं.
आम्ही दोरी धरून.
बघ सांग मला अंतर.
पहिल्यांदा लाव काठी पहिल्यांदा धरताय ते पण धरताय ना.
मॅनेजमेंट जमणार रे व्यवस्थित, मॅनेजमेंट कळलं की होते बरोबर अंतर काढल्यावर.
अरे तर का खपड्याला खाली असेल.
ही आमची सगळ्यांची सराव परीक्षा आज भात लावणीची.
ते मरत नंतर.
उचलू का? लावायचं ना, लावतो तू.
नाही, सगळ्यांनी लावून झाले की उचलायचं.
मग मी राहिली ना मागं.
थांब थांब थांब.
गांडूळ आहे का काय दुसरं बघा.
काय मेलं?
मी नाही तिथे जाणार, मी इकडे येणार आता.
बरं इकडे जा.
तुम्ही तिकडे जावा.
तिला ते काय ते गांडूळ सापडलं. अय, मेघा वहिनी बघ, मेघा वहिनी चापसायला लागली कुठे गांडूळ.
गिरडू का असेल?
मी बाई, मी नाही जाणार तिकडे. अरे
आलं का?
या ग ते पाखर किडक.
आतापर्यंत किती वेळा हातामध्ये आला असेल?
लय वेळा आलं पण मला ते किळस वाटते, मला भीती नाही वाटत, ती किळस भरते अशी मनात.
उचलू का?
कुणी जीन्सच्या पॅन्टीवर केली होती का लावणी, मला सांगा कमेंट मध्ये.
बस का?
अरे आधी तिने साडी घातली होती आधी तरी, साडी ती साडी, आता त्याची जीन्स पॅन्ट आली
आधी साडी घातलेली, आता जीन्स.
हा बरोबर ना आम्ही
हा
आता कुठे घ्यायचं?
मला बिगर गांडूळ गांडुळाची मोठी जरा जरा ते गांडूळ बघून माझ्या अंगाला असं अंग की नसतं माझं.
थांबा.
की नसतं का केळसतं. आमचा माणूस बघ कसं चाललाय <laughs> घेऊन. फुल ट्रेनिंग आहे, फुल ट्रेनिंग, शेती करा. मम्मी कसं आहे?
भारी वाटतंय पण पहिल्यांदाच केलं.
तू आताच आली म्हणून तुला भारी भारी वाटायला लागलंय. परत
नाही खडं टोचतात खाली ये की.
नाही ना, मी तिथं चालतानाच पाहिजे. मी इकडे थांबते काट्याकडे.
हा, मग काय तुम्हाला कशा कशाचे हे का- का- करायला आलाय तुम्ही?
पाणी गेलं की
हो शर्ट काळं झालं एक. चला
चिखल्या होत्या, चिखल्या पायाला.
अय बजरंग बली, ओय
अजून त्या कोपऱ्यात यायला पाहिजे. झाले एवढेच मोठे आहेत का सगळे?
हिरोळा हिरोळा बघतोय बघ कसा.
साप असतो तो अशा पाण्यात पण राहतो. ते काय हे
काय बघा सांगतो.
काय
झालं तर काय होत नसतं.
हे का बहिणी एका मागे एक.
थांब.
पुढे दाखव मला पण
ए गाणं म्हण स्लो मोशन में, मैं डूब जाऊ तेरे आंखों के क्षण में, स्लो मोशन में.
खाली
अय हळू हळू, <laughs> हे बघ हळूहळू एकदम.
इकडे इकडे माग पण.
ए थांब, काय ते? ए हात नको लावू. अगं सापाचे इडीचे.
<laughs> नाही
काय होत?
काठी होती काठी.
सापावणी वर तोंड काढलं होते असं.
ते कसं आहे, माणसाचं हे असलं ना थांबत नाही, लगेच जात निघून.
पाय बघा आमची किती केलात
ते आकाश तर
माझे तर बघा केवढे पाय गेले.
पायलने बघा, इथे सगळे आळूचे पानं तोडल्यात मस्तपैकी. आता आळू उडणार आहे.
विकणार आहे मी आता.
हम्म
<laughs> जाता जाता विकते.
सगळं पाणी झालं कमी
अजून आहेत,
आळू घ्या आळूची पानं.
अजून आहेत, बघू अजून कोणाला पाहिजे असेल तर घेऊन जा.
हे काय इथं सगळी लागलेलीच आहेत. नाही तर चालू आहे यांचं काम सगळ्यांची.
माझे पाय बघ ना किती आतमध्ये गेले तिथं बघ.
रेस्ट कर. हम्म हे बघा, हे माणूस बघा आता आलाय ना, हातवरती करतोय.
ए दिवसभर थांबले मग.
हा ती लपली होती व्लॉग मध्ये, नवं घे म्हणले.
ए ते पाऊस आला म्हणून मी आळूचं पान धरलंय डोक्यावर, असं कर ना.
आणि घरून मस्त भाजी भाकर खाऊन आली एकदम मावशी, आता एकदम जोश मध्ये आलीये. आणि मावशी इथे येऊन म्हणती अगो बया झालं वय आमचं एंड पर्यंत राहिलं चाललेलं ना, तेव्हा मावशी आली.
तर चला आता जे चालतं त्यांनी चालत जावा. आम्ही आता आम्ही गाडीवर आलोय, गाडीवर जाऊ.
चपल्या आहेत का
तर गाईज आता आम्ही निघालोय घरी, कारण की विषय असा झालाय की आमची जी बस आहे ती पाच वाजताची होती, पण ती आता गेली आणि आता आमची सात सहा वाजताची बस आम्हाला भेटल.
इकडून आट्या लावा, इकडून कडी लावा आणि इकडे.
जर सहा वाजताची पण मिस झाली तर खूप उशिरा भेटणार आहे ना बस, त्याच्यामुळे आम्ही आता लवकर निघणार आहे.
काय आहे तुमचं?
पटकन आलो घरी, जेवलो पटकन आणि आता लवकर लवकर चाललोय घरी, कारण आता आम्हाला असं झालंय की आम्ही घरी का जातोय, पाऊस खूप जास्त. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी पाऊस बघा.
तुम्ही नाही सगळं. पाच वाजल्यापासून थांबले आम्ही इथं, सात वाजले तरी बस आहे ना. ही पोरगी बघा कशी करते. दाखव रडून.
शांत बस.
ए गप.
करते.
मागं लागून आली, मागं लागून आली ती काल. जायचं यायचंय, आता घरी जायला बस भेटून तर लागली घरी. तोंड दाखव, तोंड दाखव,
हसती हसती.
नाही रे,
दाखव. परत लागणार का मावशीची मागं?
तू नको येऊस पण.
काय तू नको, मी तर पहिला निघणार, तुला उतरून दिली मी. कसं वाटतं आता?
भंगार.
भंगार. येणार का परत? आईची मागे येणार परत? आहे का? ए भंगार, आयुष्यभर नाही येणार.
आयुष्यभर नाही येणार.
आयुष्यभर नाही येणार मावशी.
शाळेत तिच्या शाळेत उद्या हे आहे ना.
मावशी काय बघती दाखव ना,
मावशी बघते जुने पुराणे फोटो बिचारी.
लग्नाचे फोटो बघ.
आमची गाडी पण तरी तरी पण आली नाही गाडी. सात वाजले, पर पाच वाजल्यापासून आम्ही वाट बघतोय गाडीची.
सो गाईज आम्ही घरी आलो काल रात्री उशिरा आलो, कारण की आहे ना काय विषय झाला, आम्ही बस स्टॉपला थांबलो होतो पाच वाजल्यापासून आणि पाच वाजल्यापासून आठ वाजेपर्यंत आम्हाला काय गाडी भेटली नाही. शेवटी आम्ही डिसिजन के घेतला की नाही का जाऊन द्या आजचे दिवस राहूयात, कारण की मावशी पण पहिलेपासून बोलत होती की मावशी बोलत होती की तुम्ही जाऊच नका, उद्या जा उद्या जा. पण प्रेक्षाची शाळा होती आणि ती रडायला लागली प्रेक्षा तिकडंच, तर त्याच्यामुळे मावशी म्हणले जाऊन द्या आजच जाऊयात म्हणून. तर मग तसं थांबलो आम्ही तिथं, तरी पण गाडी नाही आली. नशिबाने एक तिथं जीप गा म्हणजे नाही का ती वेगळी व्हॅन होती कसली तरी, हां व्हॅनच होती, व्हॅनसारखी अशी गाडी होती.
आलो.
मग ते गाडी भेटली आम्हाला, मग गाडीतून आम्हाला खेडशिवपूरपर्यंत त्यांनी सोडलं. मग खेडशिवपूरपर्यंत आल आलो आम्ही, त्याच्यानंतर मग बसनी परत घरी आलो. लास्टला प्रॉब्लेम झाला ना आम्हाला, खरंच लई इरिटेट पण झालतो आम्ही, त्याच्यामुळे मी रात्री ब्लॉग एंड नाही केला. तर गाईज मी आत्ता ब्लॉग एंड करते. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला लाईक कमेंट शेअर करून नक्की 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 सांगा. Bye bye guys.